घरी बसलेल्या शिक्षकासाठी मी आज एक मिनिटाचा मनोगत तुमच्या पुढे व्यक्त करणार आहे. घरी बसलेल्या माझ्या शिक्षक बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या नांदेड जिल्ह्यातली जवळपास टप्पावाढीची संख्या ही 4,500 ते 4,750 आहे आणि आपण जर इथं आंदोलनात पाहिलं तर 250, 300, 400च्या वर आमचा आकडा जात नाहीये. बाकीच्या 4,000नी लिहून द्यायचे का की तुम्हाला टप्पावाढ पाहिजे नाहीये, तुम्हाला पगार पाहिजे नाहीये? तर घरी बसलेल्या माझ्या शिक्षक बांधवांनो, जगाला धोका द्या, स्वतःच्या मनाला धोका देऊ नका, स्वतःला धोका देऊ नका, स्वतःच्या मायबापाला धोका देऊ नका, स्वतःच्या बहिणीला धोका देऊ नका, स्वतःच्या लेकरायला, कुटुंबाला, बायकोला धोका देऊ नका. आणि हा जर धोका तुम्ही त्यांना दिलात, देव करो तुमचं कधीच भलं होणार नाही. अतिशय प्रामाणिकपणे सांगाल, आज शिक्षक म्हणून आम्ही इथं आंदोलनामध्ये भीक मागितली. घरी बसलेल्या बांधवांनो, या भिकेतून तुम्हाला सुद्धा पगार भेटेल या अपेक्षेपोटी आम्ही इथं दरदर फिरतोय रे. एकानं तर मला हे बघ खिचडी दिली. माझी घरी बसलेल्या शिक्षकांना विनंती आहे, या अन्नाची थोडी लाज राखा. या अन्नाची शपथ आहे तुम्हाला, उद्यापासून इथं हजारोच्या संख्येनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या रे. आपण आंदोलन शाळा करून ठेवलेली आहे. 9 ते 4 आपल्याला शाळा करायची आहे आणि शाळा झाल्यावर आपल्याला आंदोलनाला यायचे. काही म्हणतात मुख्याध्यापक येऊ देत नाहीत, त्या मुख्याध्यापकाची यादी द्या आमच्याकडं. काही म्हणतात संस्थाचालक येऊ देत नाहीत, संस्थाचालकाची यादी द्या आमच्याकडं. का द्या? कारण आम्ही संवैधानिक मार्गानं याच्यामध्ये संस्थाचालकाचं, याच्यामध्ये मुख्याध्यापकाचं, याच्यामध्ये सगळ्यांचं हे आंदोलन आहे. म्हणून माझ्या बांधवांनो, असं घरी बसू नका रे. मी ह्या वेशामध्ये आहे. काही बांधवांना वाटत असेल येड्यासारखं शिक्षकांनी असं भीक मागायचं असते का? मी भीक माझ्या एकट्यासाठी नाही मागतो रे, मी ही 72,000 शिक्षकासाठी भीक मागतोय. त्यांना न्याय भेटावा, त्यांना कुठेतरी पगार वाढ व्हावी, त्यांच्या लेकराचं भलं व्हावं, त्याच्यात मी स्वतः लाभार्थी आहे. आणि म्हणून माझ्या बांधवांनो, हा वेस घातलाय ते प्रतिकात्मक वेस आहे. कुणाला वाटतं एका प्राध्यापकाला भीक मागावी म्हणून? माझ्या भगिनी आज ऑटोमध्ये भीक मागल्या. कुणाला वाटतो एखाद्या भगिनीनं भीक मागावी? तुम्हाला चीड येत नाही का घरी बसून? तुम्हाला चीड अजिबात येत नाही? तुम्हाला असं वाटत नाही तुमच्यावर अन्याय व्हायलाय? तुम्हाला असं वाटत नाही आपण विद्यार्थी, तुम्ही विद्यार्थी घडवणं सोडून द्या. तुम्ही काय विद्यार्थ्याला क्रांती शिकवणार आहात? तुम्ही काय विद्यार्थ्याला आंदोलन शिकवणार आहात? अरे ज्या विद्यार्थ्याला आंदोलन, क्रांती, उद्याचा भारत शिकवतो, ज्या विद्यार्थ्याला आपण भगतसिंग, शिवाजी महाराज, सगळे राष्ट्रपुरुष शिकवतो, त्या विद्यार्थ्याचे शिक्षक असे? बाबासाहेब म्हणाले, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो कोणी प्राशन करत तो गुरगुरल्याशिवाय नाही. घरी बसलेल्या शिक्षकांनो, तुम्ही वाघिणीचं दूध पिलं नाही का रे बाबा? तुम्ही काही मेंढराचं दूध पिलंय? तुम्ही काही शेळीचं दूध पिलंय? ही चीड आहे, ही चीड यासाठी आहे कारण माझ्या बांधवांनो, आपले 5 दिवस झाले रे पाथरीला आपले 4 बांधव अन्नत्यागाच्या आंदोलनाला आहेत. लाज नाही वाटत का रे तुम्हाला? थोड्या तरी एक दिवस उपाशी राहा बरं, मग कळतं तुम्हाला. ही चीड तरी समजून घ्या. आणि हे डोळ्यातलं पाणी जर तुम्हाला दिसत नसेल ना, इमानदारीनं तुम्ही शिक्षक नाही रे, तुम्ही शिक्षकाच्या शब्दाला कलंकात लक्षात घ्या, हे समजून घ्या. तुम्हाला वारंवार सांगायची गरज पडते, तुम्हाला मेसेज करायची गरज पडते. तुम्ही म्हणताय आम्हाला दुसरे कोणते कामं करताय रे तुम्ही? कामं सोडून द्या बांधवांनो.
अरे, काही जणांचे मायबाप मेलेत, काही जणांचे आता मृत्यूच्या क्षयेवर आहेत, त्यांना नका धोका देऊ. तुम्ही स्वतःला जर फसवाल ना, देव देव निश्चित याचं बिलकुल वेगळ्या पद्धतीने घेतं. माझी विनंती आहे तुम्हाला, आजपासून आज 7 दिवस झालेत, आपली साधी दखल नाही. अहो, साधं एखाद्या निरक्षर माणसांचे आंदोलन असतील, लोक दखल घेतात. आपण तर पिढ्या घडवणारे आहोत आणि आपली दखल सुद्धा घेतल्या जात नाही, तरी तुम्ही शांत. अरे, कोणत्या बर्फाचे बनलात तुम्ही? आता काय तुम्हाला हलवून उठवायचं? काही जण म्हणले, सर, आझाद मैदानावर आंदोलन थोडं लांब पडते. मान्य आहे, कोणाचा माय 75 वर्ष झालेली आहे, कोणाच्या बापाचं औषध आहे, कोणाचे लेकरं बिमार पडतात. आम्हाला वाटलं की नाही बाबा, यांना मुंबईला येणं कठीण आहे. आता जिल्ह्याला लागले की आंदोलन, मग जिल्ह्यातली 5000 संख्या आता कुठे गेली? आता काय तुमच्या अंगणात आंदोलन लावायचं आणि अंगणामध्ये आंदोलनावर न्याय भेटतो? उद्या शनिवार आहे बांधवांनो, उद्या सगळे आमदार, मंत्री, या जिल्ह्याचा पालकमंत्री इथं इथं येणार आहे. अर्ध मंत्रिमंडळ आपल्या नांदेडच्या कलेक्टर ऑफिसमध्ये उद्या आहे. उद्याची संधी सोडू नका. इथं जर 4-5 हजार शिक्षक जमल्या ना, इथं इथं आझाद मैदान तयार होईल आणि आपल्या 100% अनुदानाची आझादी इथं घेऊ आपण. आपण सगळेजण घेऊ या. उद्या सगळेजण ताकदीने या. कुणाला फोन नको आता, कुणाला निरोप नको रे. हे सगळं जे काही दिसतंय तुम्हाला, हे बघा. जेवताना फक्त आमचा चेहरा आणि त्या 5 जे बांधव अन्नत्यागाला बसलेत ना, त्यांचा चेहरा थोडा आठवा आणि मग सगळेजण झाडून उद्या आंदोलनाला याल अशी आपल्याला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो. उद्या 3 वाजता आपल्याला आंदोलन सुरू करायचे, 3 ते 7 आपलं आंदोलन असेल. तुम्ही जर 5000च्या संख्येने आलात, मला माहित नाही, 7च्या नंतर आपण इथून निर्णय घेऊनच
एकच्या नंतरच या म्हणा उद्या.